आदिवासी तरुणाचा प्रेरणादायी प्रवास, भवरे गाव ते राष्ट्रपती भवन. नवापूर तालुक्यातील भवरे या गावातील योहान गावीत यांनी पारंपरिक शेतीत काहीतरी नवे करण्याचा निर्धार केला होता. त्या अनुषंगाने आठ वर्षापूर्वी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा लाभ घेत त्याने मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला. शासनाकडून साठ टक्के अनुदान मिळवून त्यांनी अठरा आधुनिक पिंजऱ्यांची उभारणी केली आणि आपल्या गावातील तलावात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मत्स्यपालन सुरू केले. या दरम्यान योहान गावीत यांच्या यशाचा आणि मत्स्यपालनातील प्रकल्पाची केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विशेष दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली होती. जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी योहान गावीत यांच्या प्रकल्पाची प्रशंसा करत भवरे गावातील मत्स्यपालन प्रकल्प इतर भागांसाठी आदर्श असल्याचे मत व्यक्त केले. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी योहान गावीत यांच्या मेहनतीचे कौतुक करत मत्स्य संपदा योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचे प्रत्यक्ष उदाहरण असल्याचे म्हटले. त्यांनी भवरे गावातील प्रकल्पाला आदर्श प्रकल्प म्हणून घोषित केले. महाराष्ट्रातील मत्स्य व्यवसाय विभागाने केंद्र सरकारकडे सादर केलेल्या अहवालात योहान गावीत यांच्या कामगिरीचे विशेष कौतुक झाले. त्यामुळे त्यांची प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवनात सन्मानासाठी निवड झाली. Bureau report, Navapur.